लाडक्या बहिणीच्या भावाची निशाणी कमळ.
लाडकी बहीण, लाडकी बहीण. रोज पैसे पाठवते तू येत आहेत तरी कुठे?
तळ बघा पूर्ण भरलंय गवतानीच.
गवतानीच भरले. एकदा लावला किती मासे त्या दिवशी कातोड्यांनी नेले.
इथून.
हो, पाणी आहे ना आटलाय का काय ते, मी तर आलेच नाही बरेच दिवस.
यायचं ना, माशी बिशी भेटायला लागली तर.
पण त्याला
खोदा पहाड निकला चुहा.
हा ना.
तर इथं होती कमळची फुलं, पण आता पाणी आटलं म्हणते आई सगळं. हे काय पूर्ण इथं संपूर्ण दलदल असते इथं. इथून रस्ता जायला खाली. हे पूर्ण तळं होता आणि हे तळं पूर्ण भरलेलं असतं कमळाच्या फुलांनी. ते कमळाच्या फुलांसाठी मी खास बघायला आलेली, म्हणलं तुम्हाला जवळून अशी कमळाची फुलं दाखवेल, पण एकही फूल नाही आहे.
पावसाळी नेतात ना.
सगळी नेलीत का काढून का काय कळना. आणि पाणी पण गेलं ना आटून.
हम्म.
होतं एक 8 दिवसापूर्वी आई आलेली तेव्हा होतं, आई बोलते, पण आता एक पण नाही. मग आता ऊन पडायला लागलं आणि ती फुलं कशी चिखलात असतात ना, वर रंगतात पाण्यामधून.
ऊन पडायला लागला ना.
हे तिथं आहे एक आतमध्ये फूल, तिथं आहे ते बघ, एकदम कोपऱ्यात आहे तिथं बघ.
काय कुठे?
इथून गेली असती पण सगळं दलदल आहे, फुकट अडकायची फसायची.
हा.
तर बघ तिथं खाली, त्या पिशवीच्या खाली
ते नको एकासाठी उगाच.
आहे ना. बऱ्याच जणांचा मूग आहे ना इथं मस्त असं भरलं आहे, म्हणजे भरभरून आलाय शेतात, कारण त्यांनी लवकर टाकलेला होता नाही.
आपण तू ट्रॅक्टर मध्ये बसलेला ना, तो पण चांगला झाला आता, त्या मध्ये बघून आले पण मग एवढा झाला आता.
हा, तो आला पण एवढा. हा वा, बघा शेताचं कसं.
ते 5 तारीखला महिना आला ना.
हा 5ला.
हा, 5 तारीखला आलेल ना तू.
हा बरोबर.
4ला.
नदीकडे गेलो असतो पण नको, नदीकडे संध्याकाळ झाली, नदीत मगरी आहेत म्हणून भीती वाटते.
नको आता संध्याकाळ झाले.
ते नदी मगरीला डेंजर आहेत बाबा. आता जसं त्या माणसाला धरलेलं ना त्या पोराला, त्यापासून भीती वाटते आपल्या मोहनला.
परवा भोगी आहे ना.
<laughs> कोण आहे गोरेगाववाल्या?
नाही.
नाही,
नाही, ते तिकडे राहतो दुकानात राहतो.
तसंच दिसलं मला चष्मा लावलेला.
नाही
मी म्हणलं याच्या आतमध्ये काय करतायत?
एवढ्या
हे बघा <laughs> घेवड्याच्या शेंगा काढतायत. हा हे का आलेत भाजीला, बारीक आहेत काय मोठे झाल्यात.
आता आता आलाय ना. हम्म.
वरती आहे पण
हा
ते आहे वर.
निसर्ग नाही ना काढायला.
बोंबील घेवडा आहे ना, बोंबील घेवडा म्हणतात ना याला. हे काय बोंबल्या घेवडा हा काय.
कवले आहेत अजून.
वरती आहेत अर्ध्या, त्या काय तिकडं वरती.
हम्म. दाणे नाही भरले अजून. तर परवा भोगी आहे ना, भोगीला लागतात.
अच्छा
मग या बघ इथं दोन आहेत, या
चल,
कावलेत कावलेत.
कवले.
वरती आहेत पण काय ते त्यांना हे नाही. हे बघ इथं पण वरती आहे बघ, इथं
हम्म. हम्म, हा.
कवलेत कावलेत ते.
उंच आहे. चल
तुला आहेत काय?
काढतो आतनं काढताय मी.
हा.
आतल्या साईडला पण आहेत ना. हे काय आईला दिलं भाजीला.
आहेत ना.
बघा अशी गावची प्रेमळ लोक.
अरे मीच भाजी.
आणि तर मुंबईला म्हणले असते नको नको आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, पण इथं बघा असं नसतंय हे ना, वाटून खाणारी माणसं आहेत कोकणची माणसं.
कोकणची माणसी साधी भोली बोलतात ती कशाला. मग ही माझी मुलगी.
हे डॉगी
हो.
<laughs> ए यांनी मला ओळखलं. <laughs> ए बघ, यांनी मला ओळखलं. अरे काळू तू ओळखलं मला, आलाय लांबून असं चालत चालत. आणि हे बघा हे बघा <laughs> बघितलं, इसे बोलते हे पहचान हे ना.
तू बघितली नव्हती आता आल्या लग्नाला नाही.
कसं ओळखलं बघ त्यांनी मला काळूनी. काळू चल या, येतो येतो. माझ्या टायगरवाला आणलं ना की त्याच्यावर फ्रेंडशिप करायची. हा काळू, त्याला हे करायचं ना, भांडण नाही करायचं त्याच्याशी. हा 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 चला चला या. अगं बाई आलं ग आलं ग, या चल या चल काम चल काळू या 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 या. अरे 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 बघ बघ आई बघितला, हा बघ खाज येते त्याला, काय खाजवते काय माहिती, काय खाज येते तुला. चला चला या चल, नाही खाज येत चल मी चालली. ये लवकर ये लवकर ये लवकर.
बघितला नाही त्याने.
हो बिस्किटा खात नाही बघा आता याचं काय. काळू, याचं नाव काय काळू आहे ना ग, बघतोय ग ये ग, हे आलाय रे माझ्या.
मग हा.
त्यांनी मागं जाताना मला फक्त तिथं जराशी ओळख झालेली तर बिचारा बघा असं असतं मुख्य प्राण्याचं. एकदा फक्त मायानी मायानी फक्त हात फिरवा त्यांच्याशी, बघ बाकी त्यांना खाण्याची अपेक्षा नाही.
अरे पण त्याने हे नाही केलं.
बघा बघ
इकडे. हा.
बाबू बिस्किट आण त्यांना.
नाही खात तो.
हा बिस्किट खात नाही. असा कुठं आहे हे आई आहे बिस्किट, बिस्किट आहे घरात. अगं हा काळू आलाय बघ ना. आया माझा टायगर आला तर किती मस्त खेळल ग इथं, पण बाहेर पळून पळून जाईल नुसता. सगळी येतील इथली गावातील सगळी कुत्री आहे ना, पण गरीब आहेत हे ना. कोकणातली माणसं जशी गरीब तशी कुत्री पण गरीब आहेत. हे बघ मी आणलं तुला खायला, आईने दिलं तुला, आणलं आणलं. या या चल या ये इकडं या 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 या. खा चकली का? अरे चकली खा चकली. नो हे बघ धर, हे खातोय ग, खा खा. काळू चकली खातोय बिचारा बघ. हे बघा पपई, पपया भरपूर आले तिथं, पपईचं झाड तर जाताना काढून नेणार आहे इथून मी.
मी कंदी आली, मी मगाशी आली. हा हे काय पपई आता नेणार आहे काढून मी. आईने इथं हळद काढले वाटतं ही. हा हळदच आहे काय, पिवळी हळद ही बघा, गावठी. ते आई हळद चुकवणार आणि मग हळकुंड तयार होणार, त्याच्यानंतर मग तिला कुटून तिची हळद बनवणार. तर ही बरीच अशी हळद निघाल आता, 2-1 किलो तरी निघल. आई हळद आहे ना?
हळद
मला माहितीच होतं. आई काय करते बघूया. आईनी मटणाचा मस्त रस्सा बनवलाय. वा, हळद नाही टाकलीस?
टाकली.
टाकली? एवढा लाल लाल कालवण आहे पण तिखट नाही अजिबात.
हे वाटा.
तिकडे काय घातलं? भात.
नाही, हा तिकडे भात आहे, तिकडं तिकडं
आणि इथं मटणाचा रस्सा.
करायला घेतलाय.
आणि
ते आटून द्यायचं बारीक केला ना तर बरोबर होईल.
तर आता इकडं हे होतंय, गॅस झाकण ठेवणार त्याच्यावर. आणि इथं दूर दूर चाललंय हा जो हे ठेव, दरवाजा उघडू आहे हा, म्हणजे दूर जाईल ना जरा, डोळे झोंबायला लागले.
ठेवू का?
ही खिडकी बंद आहे ना म्हणून, नाही तर गेलं असतं. आणि इथं ठेवले भिडाची कढई. आणि इथं हा आमचा गॅस, हा पूर्वीचा गॅस. तर हा आईचा पाट. आता मस्त इथं बसते शेकायला. पहिले गरम थंडी वाजायची ना, तर आई आम्हाला इथं मस्त शेकवत बसायची. आणि इथं हे बघा आता चूल पेटवायची अशी मस्तपैकी. असली मजा तरी ह्याच्यातच असते गावाला, याच्यात जेवणात असते. धूर का येतो या ह्याचा? इकडून असं जाऊ दे जरा दूर.
हवा येते ना, त्या हव्याने
बघा. आता इथं आई बनवणार पोळ्या. पोळ्या म्हणजे वडे, मटणाचे वडे. आईने पीठ भिजवून ठेवलंय.
टाकला का काय माहिती.
हे बघा आपले वडे. हे वड्याचं पीठ आईने मळून ठेवलेलं सकाळीच. आणि आता वडा आणि त्याच्यामध्ये असं होल मारायचा, व्हायला म्हणतात भोकाचे वडे. आणि हा आता तळायचा. आता कसा टम्म फुगून येईल बघा. आला वरती मस्त फुगला बघ. तेल पण चांगला तापलाय.
झाला ना मेंदूवडा.
मेंदू वडा झाला.
असं पीठ ठेवायला लागा.
मागच्या वेळेस पण केलेलं तेव्हा पण बघितलेलं ना, दाखवलेले. मागे आलेले तेव्हा एकदा बनवलेले.
असं तेल यायला लागतं, असं तेल आला ना.
आणि मग अशी भरड भरड का असते, दाणे दाणे का आले?
हा हे भरत काढलेली.
भरड होती म्हणून. हा अच्छा, हा काय मस्त वडे, भोकाचे वडे.
जात्यावर दळला ना, काय एवढा खाणार नाही आता.
आणि नरम आहेत असे, मऊ मऊ लुसलुशीत आहेत. मटणाचा एकच रस्सा केला आहे आईनी, सुक्का नाही केला, उशीर झाला.
सुका बनवला का याला परत त्यात रस्सा लागतो. कोणला नाही तर नको बोलला.
श्रवण बोलला मी घरी जेवण केलंय, मग तो बोलला, आई बोलली उद्या. तर चला आता मी खाते.
रोज खातो माझ्याकडे भाकरी रोज आल्यापासून.
आई तू खाऊन दाखव कशी झाले. चांगलं झालंय.
मस्त आलं.
मस्त झालंय ना?